सिंदपुरी रुयाळ येथे केंद्रीय संविधान रक्षक संघटनेतर्फे वर्धापन दिनानिमित्त त्यागमूर्ती रमाई जयंती, भोजनदान, पाणी वाटप, प्रबोधन कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ब्लू स्टॉर्म टीव्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. पवनी तालुक्यातील सिंदपुरी रुयाळ येथे दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला सिंदपुरी रुयाळ येथे वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटना व महिला अधिकार सामाजिक संघटनेतर्फे त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती, प्रबोधन कार्यक्रम, भोजनदान, पाणी वाटप, केंद्रीय संविधान रक्षकचे प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह, सन्मान प्रमाणपत्र, नियुक्तीपत्र सदर कार्यक्रमात वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन सदानंद धारेगावे, केंद्रीय संविधान रक्षक संस्थापक सचिव यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक भाविक सुखदेवे ब्रह्मपुरी होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटन प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून भिक्खू संघ नम्रता बागडे, अध्यक्षा, महाराष्ट्र राज्य महिला अधिकार सामाजिक संघटना, लक्ष्मण दुबे, जीवन बोधी बौद्ध, वैशालीताई टेंभुरकर, भीमरावजी वैद्य, तागडे पांडुरंग नंदागवळी, लक्ष्मण दुबे, आस्तिक नंदागवळी, कविता सुखदेवे, स्वामिनी मेश्राम, हर्षा मेश्राम, सारिका नागदिवे, महासचिव महाराष्ट्र राज्य, शोभना सरोजकर, विदर्भ अध्यक्षा, वैशाली वालदे, विदर्भ महासचिव, वैशाली रामटेके, भंडारा जिल्हाध्यक्ष, सीमा काळे, भंडारा जिल्हा कार्याध्यक्ष यावेळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अस्मिता नगराळे, नागपूर जिल्हा अध्यक्षा, भावना शेंडे, स्नेहल मेश्राम, भारती कांबळे, पूजा पाटील, ज्योती रामटेके, पौर्णिमा वैद्य, भीमराव वैद्य घरडेसर, अस्तिक नंदागवळी, कविता सुखदेवे, स्वामिनी मेश्राम, हर्षा मेश्राम, संघमित्र चव्हाण, अर्पणा जांगडे, दीपाली गजभिये, बिंदुताई रामटेके, आशिष मेश्राम, पांडुरंग नंदागवळी, हेमंत मेंदावडे, पचारे सरपंच मॅडम व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक संघटना, महाराष्ट्र राज्य महिला अधिकार सामाजिक संघटना, विदर्भवादी शेतकरी संघटना व केंद्रीय संविधान रक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सहकार्य केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.